नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुलीगत आणि झापूक झुपूक डायलॉगमुळे प्रसिद्धी झोतात आलेला सूरज चव्हाण नक्की हाय तरी कोण, तर चला जाणून घेऊया. बिग बॉसच्या घरात येताना सूरज फक्त दोन टी शर्टवर आला होता आणि त्याच्या पायातली चप्पल देखील तुटली होती. बिग बॉसच्या घरात पहिल्या आठवड्यापासूनच एका सदस्याला तुफान सपोर्ट मिळत आहे. सूरजला जरी हा खेळ समजत नसला तरी खेळ समजून घेण्याच्या त्याच्या प्रयत्नाचं कायमच कौतुक केलं जातंय. त्यामुळे सूरजचं घरात असणं आणि त्याचं टास्कमध्ये खेळणं हे सगळ्यांनाच आवडतंय. खरं तर सूरज ज्या परिस्थितीतून इथवर आला आहे त्याचं विशेष कौतुक केलं जातंय. सूरज बारामतीमधल्या एका गावातून बिग बॉसपर्यंत येऊन पोचला. त्याच्या या प्रवासाविषयी सूरजने बिग बॉसच्या घरात वारंवार भाष्य केलेच आहे. पण सध्या सोशल मीडियावर एका रीलमुळे पुन्हा एकदा सूरजविषयीचा आदर अनेकांना वाढला आहे. विशेष म्हणजे बिग बॉसच्या घरात येताना सूरज फक्त दोन टी शर्टवर आला होता आणि त्याच्या पायातली चप्पल देखील तुटली होती. सोशल मीडियावर मंदार पडवळ या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरने सूरजसाठी केलेला एक रील बराच व्हायरल होत आहे. यामध्ये त्याने म्हटलं की बिग बॉसच्या घरात गेलेल्या सदस्याचे कपडे बऱ्याचदा परत घेतले जातात, पण सूरजचे कपडे परत घेतले जात नाहीत. ते म्हणतात की पोरगा चांगला आहे, त्याला द्या. दोन शर्टवर सूरज घरात आलेला तेव्हा त्याच्या पायातली चप्पलही तुटलेली होती. पुढे त्याने म्हटलं की घरामध्ये जाण्यासाठी त्याला सेटवरून चप्पल दिली. एवढी वाईट परिस्थिती आहे पोराची, तर अशा या मातीतल्या पोराला का नाही सपोर्ट करायचा? ज्याला अशा शोसाठी काय करायचं हेही माहीत नाही, या शोमध्ये जाण्यासाठी लोक काय काय करतात, दोन दोन महिने तयारी करतात, चार चार बॅगा भरतात, पण हा पोरगा घरातल्या चपलीवर आणि दोन टी शर्टमध्ये घरात आलाय. सूरज चव्हाण हा टिकटॉकच्या माध्यमातून फेमस झाला. त्याच्या गुलीगत आणि झापूक झुपूक डायलॉगमुळे तो बराच प्रसिद्धी झोतात आला आहे. सोशल मीडियावर त्याचा चाहता वर्गही तयार झाला. त्याचप्रमाणे त्याचे रीलही बरेच व्हायरल होत आहेत. त्यामुळे आता बिग बॉसच्या घरात सूरजला एंट्री मिळाली. आपल्याला सूरज चव्हाणचा हा अंदाज कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.